सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. आदरणीय डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे साहेब.
हॅलो, भारत माता की जोरात, भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम. एवढी मोठी मूर्ती आहे आमदार साहेबांनी ठेवलेली, कमीत कमी जोरात जय श्रीराम. मुखेड विधानसभा कार्यकर्ता मेळावा व सत्कार सोहळा या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित नांदेड जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री माननीय भास्कररावजी खतगावकर साहेब, ज्यांचं आपल्याला आकर्षण आहे प्रामुख्याने असे आपले सत्कार मूर्ती राज्याचे माजी मुख्यमंत्री नवनिर्वाचित खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, लोकसभेच्या निवडणुकीसाठी जो मेळावा आपण भरवला त्या लोकसभेचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित विधानसभे विधान परिषदेचे सदस्य माननीय राम पाटील रातोळीकरजी, या विधानसभेचे कार्यसम्राट तरुण तडफदार आमदार डॉक्टर तुषार राठोड, नायगाव विधानसभेचे आमदार राजेशजी पवार साहेब, माजी आमदार सुभाषजी साबणे, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णाजी, माजी आमदार अविनाश घाटेजी, व्यासपीठावर उपस्थित गंगाधर राठोडजी, खुशाल पाटील उमरदरीकरजी, बालाजी पाटील आंबुलगेकर, सरचिटणीस माधवरावजी उच्चकर, लक्ष्मणरावजी ठक्करवाड, महाराष्ट्र प्रदेशचे सचिव देवदास भाऊ राठोड, श्रावण पाटील भिलवंडे, बालाजी बच्चेवार होटाळकर, महिला मोर्चाच्या अध्यक्षा पूनमताई पवार, युवा मोर्चाचे अध्यक्ष सतीशजी गोड, किशोरजी स्वामी, अशोक पाटील मुगावकर, डॉक्टर हिमगिरे, प्रतिभाताई धानोरकर, हनुमंत नरोटे, स्वप्नील चव्हाण, व्यंकटराव जाधव, तालुका अध्यक्ष बालाजी सकनूरकर, माधवांना साठे, सर्व काही नाव विसरलं असेल तर मला माफ करा, सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले या विधानसभेतून आलेले महायुतीचे, सॉरी काही नाव विसरलेत माझ्याकडनं, गौतमजी काळे आरपीआयचे अध्यक्ष, बालाजी पाटील शिवसेना शिंदे गट आणि समोर बसलेले या विधानसभेतून आलेले सर्व नवीन जुने बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, वॉरियर्स आणि कार्यकर्ता बंधू भगिनींनो, खरं तर आज ज्यांचा सत्कार आहे ते सत्कार मूर्ती राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोक चव्हाण साहेब आहेत. ते लोकनेते असून त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे विकासाची जाण आहे. मी मागच्या काही कार्यक्रमात ऐकलं, मी भारतीय जनता पार्टीत अशोक चव्हाण साहेबांचं भाषण ऐकलं, मी भारतीय जनता पार्टीत का आलो? मोदींचा विकास, विकसित भारत, बरोबर आहे साहेब, पण आपण पार्टीत आल्यानंतर सुद्धा भारतीय पार्टी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी विचार केला, आपल्यासारखा विजन असलेला, दूरदृष्टी असलेला नेता भारतीय जनता पार्टीला आवश्यक होता, जेणेकरून नांदेडचाच नाही तर मराठवाड्याचा विकास, महाराष्ट्राचा विकास त्यांच्या विजनमधनं होईल अशी आम्हाला या पार्टीकडनं अपेक्षा होती. मी तुम्हाला पार्टीत घेतलं असं म्हणायला काही हरकत नाही. खरं तर आमदार राठोड परिवाराचे संबंध तुमचे दोन पिढ्यापासून आहेत. हे संबंध अधिक घट व्हावेत त्यासाठी तुषार कुठेही कमी पडणार नाही मला असं वाटतं. साहेब, कार्यकर्त्याची जर संख्या पाहिली आपण तर तुषार आमदार तुषार साहेबाचं काम बारामतीसारखं आहे असं वाटतं मला.
सुद्धा जेवढा काल राजेश पवारांनी विकास केला मतदारसंघात, तेवढा सुद्धा तुषार आमदार तुषारने सुद्धा विकास केला. विकासच केला नाही, विकासच महत्वाचा नसतं, तर माणसं जपणंही महत्वाची असतात. खूप विकास केला आणि चांगलं माणसं जपली नाही, त्याची प्रतिमा एवढी चांगली राहत नाही. म्हणून तुषार आमदार तुषारची प्रतिमा अतिशय चांगली आहे या लोकांमध्ये, मला या प्रकारे ठामपणे सांगायचं आहे. खरं म्हणजे या विधानसभेत मागील लोकसभेत सदतीस हजाराची लीड होती. आता या लोकसभेत तुमची ताकद, आमदार तुषार साहेबांची ताकद किती लीड देतील ते त्यांच्या भाषणात सांगतील, मी काय सांगणार नाही. पण मित्र, तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्ही व्यासपीठावर बघितलं असेल, एक नवीन दृश्य दिसतं, नवीन सीन दिसतं. कुणाच्या लक्षात आला का? मागच्या इलेक्शनला अशोक चव्हाण साहेब आणि प्रतापराव पाटील एकमेकाच्या विरोधात लढत होते. ते मोठ्या स्तरावर भांडणं करत होते आणि आपण गावात भांडणं करतो बूथवर. आपण यावेळेस दोन्ही मिळून एकत्र काम करणार आहोत आणि दोन्ही मिळून जर एकत्र काम केलात तर मला वाटतं नांदेड जिल्ह्याची लीड ही मराठवाड्यात तरी जास्त मिळेल आणि नांदेड जिल्हा अशोकराव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचा बालेकिल्ला झाला शिवाय राहणार नाही. म्हणून बूथ प्रमुखांना माझी एवढीच विनंती आहे, सगळ्या पार्टीचे बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, आपण एका जीवानं जसं एका व्यासपीठावर बसले तसं एका टेंटमध्ये बसून निवडणुकीच्या दिवशी आपण काम कराल अशी मी या जिल्हाध्यक्षांना त्यांना अपेक्षा ठेवतो. खरं तर bharatiya janata party ही जगातली सर्वात मोठी पार्टी आहे. ही पार्टी कुठलाही जातीवाद नाहीये, कुठल्या एका कुटुंबाची नाहीये, पण ही पार्टी नवा जुना वाद सुद्धा करत नाही. नवीन जे लोक पार्टीत आलेत साहेबाबरोबर, त्यांनी कसलीही चिंता करायची गरज नाही. आम्ही नव्यानं आलो, आम्हाला सन्मान मिळेल की नाही. ज्याच्या गळ्यात हा दुपट्टा आहे ना, त्याला सगळ्याला सन्मान या पार्टीत सारखाच आहे. जो कोणी या पार्टीत काम करेल ना, त्या पार्टीला त्याला नेता बनवलं जातं. झालं तर मागच्याच महिन्यामध्ये ज्यांचा आता आपले सत्कार ठेवला होता, दुसरे सत्कार मूर्ती नांदेड जिल्ह्याचे सुपुत्र अजिजी गोपछडे यांना खासदारकी बहाल केली. त्यांनी कुठेही मागणी केली नव्हती. म्हणून आपण पार्टीत आल्यानंतर कुठल्याही प्रकारची चिंता न करता फक्त दुपाटीच्या शानवर चांगलं पार्टीचं काम करा, तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. bharatiya janata party सरकार भारतामध्ये येणारच आहे, मोदी सरकार येणारच आहे, याच्यात कुठलाही डाऊट धरायची गरज नाही आहे. पण मोदीजींनी आणि पार्टीच्या वरिष्ठांनी एक नारा दिला, abki baar 400 paar.
डोळे झाकले तरी जनता पार्टीचं भाजपचं सरकार येणार आहे, पण चारसो पार का पाहिजे त्याचे काही कारण, पण ते मी कारण सांगत बसणार नाही. आपण चारसो पार करण्यासाठी जास्तीत जास्त तन मन धन लावून प्रयत्न करावं अशा ठिकाणी मी नम्रपणे विनंती करतो. खरं जर मोदीजी या देशाचे जगातले सर्वश्रेष्ठ नेते आहेत, भारताचे ते पंतप्रधान आहेत, आपण तसे नशिबान आहोत. जग बघतं आपल्याकडे, यांना इतका चांगला पंतप्रधान मिळाला कसा? पूर्वी जगामध्ये एखादी आंतरराष्ट्रीय घटना घडली तर सगळे जगातले लोक अमेरिकेकडे बघायचे, अमेरिकेने काही केलं का? पण आज काही आंतरराष्ट्रीय घटना घडली तर सगळ्या जगातले लोक भारताकडे बघतात, भारताने काही केलं काय? आणि भारताने केलेलं असतं. चंद्रायन सूर्यायन जे जगाला जमलं नाही ते भारताने केलेलं असतं, मोदीने केलेलं असतं. मोदींचा अजेंडा आहे गरीब कल्याण, देशाचा विकास. खरं जर मोदीजींनी मागच्या दहा वर्षात एवढी कामं केलेत, उल्लेखनीय कामं केलेत, एक एक काम सांगायचं म्हणलं तर अर्धा अर्धा तास लागेल, असे कित्येक कामं केलेत. ते शैक्षणिक विषयात असतील, आधुनिक असतील किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असतील, डेव्हलपमेंटमध्ये असतील किंवा जागतिक धोरणामध्ये असतील. पण एक दोन तीन कामं सांगतो तुम्हाला जे जगात जगाचं लक्ष या कामावर लागून राहिलं. तीनशे सत्तर कलम होती, मागच्या सत्तर वर्षात कधीच काँग्रेसनं हटवणं झालेली नाही. ती तीनशे सत्तर कलम मोदीजी आणि माननीय अमित शहानी कुठल्याही रक्ताचा थेंब न वाहत वाहू देता हटवली. एवढंच नाही तर आपला आस्थेचं राम मंदिर कित्येक चारशे पंचेचाळीस दिवसापासून आपले पिढ्यानपिढ्या गेल्या, भांडणं झाले, ते मंदिर सुद्धा मोदीजीच्या काळात झालं. सर्जिकल स्ट्राईक झाला, युक्रेनचं युद्ध जिथं आपले वीस हजार विद्यार्थी अडकले होते भारताचे शिकायला गेलेले. पूर्वी राष्ट्र अमेरिकेच्या अध्यक्षाला किंवा रशियाच्या अध्यक्षाला आपल्या पंतप्रधानांना बोलायचं असेल तर एक महिन्याचा परवानगी घ्यावी लागत होती. पण आता युक्रेनचं युद्ध झाल्यानंतर मोदीजींनी पुतीनला डायरेक्ट फोन केला आणि सांगितलं की चोवीस तास युद्ध थांबवलं पाहिजे आणि आमच्या भारतातले विद्यार्थी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत युद्ध तुम्ही थांबवलं पाहिजे. आणि या निमित्तानं भारतातले विद्यार्थी तिरंगा झेंडा घेऊन आलेच आले, पण सोबत पाकिस्तानचे विद्यार्थी सुद्धा तिरंगा झेंडा घेऊन भारतात परत आले आणि भारताचा जयघोष करायला लागले. हे मोदीजीचं काम आहे. करोनाचं संकट आलं, जग हसायला लागलं भारताकडे बघून, करोना आला, करोना आला, करोना आला. पण मित्र हो, करोनाचं संकट आल्यानंतर भारतामध्ये एवढी लोकसंख्या आहे, मुंगीसारखी लोकसंख्या आहे. लोक म्हणतील भारतात इतके लोक मरतील, ह्यांना जाळायला जागा पुरणार नाही, पुरायला जागा पुरणार नाही.
पण एवढं मोठं संकट आलं असताना मोदीजीच्या काळात मोदीजींनी अतिशय चांगल्या प्रकारची लस काढली. काय लोक म्हणतात त्यांनी लस त्यांनी शोध का लावला का? कुठला नेता शोध लावत नसतो, त्यांचं व्हिजन असतं काम करून घ्यायचं. त्यांच्या व्हिजन त्या लसचा शोध लावला. भारताच्या सगळ्या शंभर दीडशे कोटी नागरिकांना तीनदा ते दिलीच दिली. एवढ्या तर ना थांबता ते जगातल्या एकशे दहा राष्ट्रांना त्यांनी लस पुरवली आणि सगळं जग वाचवलं. त्यांचा उद्देश आहे भारत देश हे माझं कुटुंब आहे. ते एवढ्यावर थांबले नाही तर हे जग माझं कुटुंब आहे आणि जगाला आपल्याकडनं शांततेची अपेक्षा आहे. जग आपल्याकडे बघतं, भारत देश हे जगाचं नेतृत्व करणार आहे, करतोय काही गोष्टीमध्ये. एवढंच नाही तर मला एवढं सांगायचं आहे, त्यांनी जातीवाद सुद्धा मिटवला भारतातला. कुठल्याही जाती त्यांनी ठेवल्या नाहीत, फक्त चारच जाती ठेवल्या. पहिली जात शेतकरी, दुसरी जात महिला, तिसरी जात गरिबी आणि चौथी जात युवक. जातीवाद सुद्धा मोडला. इतका मोठा माणूस आपल्या भारताच्या या भारताच्या विकसित भारत करण्यासाठी, त्यांचे हात मजबूत करण्यासाठी आपण प्रतापराव पाटलांना मराठवाड्यात या लोकसभेतनं जास्तीत जास्त लीडनं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निवडून द्यावं अशी सगळ्यांना मी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.